कौठळ येथील आशा सेविकेची चुकीची निवड रद्द करून अरुणा सुरेश कळमकर यांना न्याय मिळावा, अन्यथा आमरण उपोषणास इशारा. संग्रामपूर तालुक्यातील ग्राम कवठळ येथील करुणा रमेश कळमकर महिलेचे सह भरपूर महिलांनी उपस्थिती ठेवून गटविकास अधिकारी यांना निवेदनाद्वारे उपोषणाचा इशारा दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी देण्यात आला असून निवेदनामधील सविस्तर नमूद असे आहे की ग्राम कौठळ ग्रामपंचायतने जी बाई गावात राहत नाही आणि ग्रामपंचायत सदस्यांची सून असून पदाचा गैरवापर करून त्या बाईची निवड आशा सेविका करिता केली. निवेदन करती महिला अरुणा सुरेश कळमकर या महिलेने महामारी कोरोना काळात घराघरात जाऊन आरोग्य सेविका सोबत सर्वेचे काम केले असून अरुणा सुरेश कळमकर ही महिला स्थानिक कौठळ येथील रहिवासी असून कामाचा अनुभव सुद्धा आहे. विशेष अनुभवाचे पत्र या महिलेला ग्रामपंचायत सचिव, तालुका आरोग्य अधिकारी यांनी दिलेले आहे. तरीही कौठळ ग्रामपंचायत सरपंच व सचिव यांनी संगनमत करून हेतू पुरस्कर पदाचा गैरवापर करून या महिलेचे नाव वळवून ग्रामपंचायत सदस्यांची सून यांच्या नावाची निवड केली. तरीही प्रशासनाने या अरुणा सुरेश कळमकर या महिलेच्या नावाचा विचार करून आशा सेविका पदाकरिता निवड करावी, अन्यथा ग्राम कौठळ गावातील महिला सोबत घेऊन येणाऱ्या दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला.